नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल अगदी मी मनापासून स्वागत करतो. बघा, आज आपण अशा कंपनीबद्दल डिस्कस करणार आहोत की अद्वात इन्फ्राटेक लिमिटेड. मित्रांनो, कंपनी खूप छान आहे आणि छोटी कंपनी, पण तरी पण या कंपनीवर असा भरोसा ठेवण्यायोग्य ही कंपनी आणि या कंपनीचा बिझनेस पण खूप हटका आहे आणि खूप वेगळा बिझनेस आहे. बघा मित्रांनो, या कंपनीचा ओव्हरऑल जर रिटर्न जर बघितला तर एका दिवसामध्ये काल हा स्टॉक 6%पर्यंत पडला. ज्यांच्याकडे कुणाकडे असेल तर घाबरण्यासारखी काहीही गरज नाही मित्रांनो. बघा, 5 दिवसामध्ये या कंपनीला जवळपास 12%पर्यंत रिटर्न मिळवून दिलेला आहे आणि मागील एका महिन्यात जर विचार करू तर 75%पर्यंत या कंपनीला पॉझिटिव्ह मिळवून दिला आहे एका महिन्यामध्ये. बघा, 6 महिन्यामध्ये जर मित्रांनो या कंपनीचा विचार केला तर 175पैकी एक खूप असा चांगला असा पॉझिटिव्ह या कंपनीनं आपल्या इन्व्हेस्टर लोकांना पर्सेंटेजमध्ये मिळवून दिलेले आहे. बघा, आपण या कंपनीचा एका वर्षाचा ओव्हरऑल जर विचार करू तर 190%पर्यंत खूप चांगल्या पद्धतीचा आणि मॅक्समध्ये जर विचार करू, कंपनी कधी मार्केटला लिस्ट झाली तेव्हापासून जर विचार केला या कंपनीचा मित्रांनो 4000 या कंपनीनं रिटर्न मिळवून दिलेले आहेत. आणि कंपनी कधी आलेली मित्रांनो, बघा कंपनी बघू शकतो 1 ऑक्टोबर 2020, पूर्ण 20 गेला, 21, 22 आणि 23. मित्रांनो, जवळपास या कंपनीला 4 वर्ष झाले नाहीत तरी धरून चालत 4 वर्ष कंप्लीट झालेत या कंपनीला. नाही, 4 वर्षाच्याही आता म्हणजे जवळपास या कंपनीला 3.5 वर्षापर्यंत पूर्ण झालेले आहेत. आणि 3.5 वर्षामध्ये किंवा आपण 4 वर्ष पकडून ओव्हरऑल 4 वर्षामध्ये या कंपनीने मित्रांनो 4000% मिळाले, म्हणजे वार्षिक एका वर्षामध्ये या कंपनीने 1000%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिले. मग कुठे मिळतात हे 1000% कुठे मिळतात तर कमी कंपनीमध्ये मिळतात, छोट्या कंपनीमध्ये मिळतात. ज्या कंपनीचं मार्केट कॅप कमी आहे त्यांना जास्त तेज, त्याच्याकडे जास्त गती घेण्याची त्या स्टॉकमध्ये संभावना जास्त संभवते. आपल्याला आपल्या नजरेसमोर जास्त म्हणजे आपल्यासमोर जास्त पर्सेंटेजमध्ये आपल्याला त्या कंपनीमध्ये दिसून येते की ज्या कंपनीचं मार्केट कॅप कमी आहे, ज्या कंपनीचा बिझनेस चांगल्या पद्धतीचा आहे. मित्रांनो, या कंपनीचा बिझनेस खूप मोठा आहे आणि कंपनी खूपच छोटी आहे, खूप लहान कंपनी. आणि या लहान कंपनीनं मित्रांनो 4 वर्षामध्ये 4000% म्हणजे खूपच जास्त होतात मित्रांनो. तर आपण या चार्टकडे जर बघितलं तर आपल्या लक्षात येते की खूपच चांगल्या पद्धतीचा चार्ट वरवरच्या दिशेने जात आहे. पण नुसतं चार्टकडे बघून नाही चालणार आपल्याला, तर आपल्याला या कंपनीचं फंडामेंटल बघणं गरजेचं आहे मित्रांनो. या कंपनीचं नेचर बघणं गरजेचं आहे की कंपनी वार्षिक कसं काम करते, या कंपनीचा बिझनेस कसा आहे आणि कंपनी नंबर कशी इन्क्रीज करते. साहजिकच आहे, या कंपनीचा चार्ट वरी चालला याचा अर्थ कंपनीचे नंबर पण खूप चांगल्या पद्धतीने येत असतील, त्याचमुळे हा चार्ट एकदम वरच्या दिशेने चालला आहे. तर आपण या कंपनीवर एक वेळेस आपण या कंपनीच्या नंबरवर नजर टाकूयात. बघूयात मित्रांनो, फंडामेंटलवर नजर टाकताना आपल्यासमोर सर्वात प्रथम मार्केट कॅप दिसते. मार्केट कॅप फक्त या कंपनीचं 1000 करोड मार्केट कॅप आहे. खूपच छोटी कंपनी. एक तुम्ही मायक्रो कॅप जरी कंपनी या समजले तरी चालते, मायक्रो कॅपमध्ये येते कंपनी आणि 1000 मार्केट कॅप कंपनीचं आहे आणि खूप छोटी कंपनी आणि आता आपल्याला डिस्काउंटवर पण मिळते ही कंपनी, घेऊ शकतो आपण. बघा, या सध्याची जर स्टॉकची प्राईस जर बघितलं तर 1000 रुपये सध्याची स्टॉकची प्राईस आहे मित्रांनो. आणि या स्टॉकचा पी जर बघितला तर 83चा आहे, थोडासा महाग वाटतो, 83चा स्टॉकचा पी आहे. पण आपल्याला लाँग टर्मसाठी जर चालायचं असेल तर आपल्याला उगीच 1000, 2000, 5000, 10,000 लावून काही या स्टॉक पीचा जास्त विचार न करता आपण थोडी अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करून अशा स्टॉकसोबत चालायचं, कारण की आपली नजर खूप लांबची आहे. आपली नजर 5-10 वर्षाच्या नंतरची नजर आहे. आपणाला या स्टॉकच्या पीचा आता जास्त विचार न करता आपणाला थोडी कॅपिटल या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची योग्य वाटली तर. बघा मित्रांनो, ROC बघितला कंपनीचा तर 28चा आपल्या नजरेसमोर दिसतो आणि ROE बघितलं तर फक्त 21% दिसतो. ROE आणि ROC 20%पेक्षा जास्त आहे, तर चांगल्या पद्धतीचा मला तरी वाटतो की कंपनी चांगला परफॉर्मन्स करते, कंपनी चांगलं काम करते मित्रांनो. फेस व्हॅल्यू जर बघितला तर 10च आहे. आणि या कंपनीवर आपण एक वेळेस प्रॉफिट आणि लॉसवर नजर जर टाकली तर आपल्यासमोर दिसून येते या कंपनीनं सेल कशा पद्धतीनं मिळवलेला आहे आणि कशा पद्धतीनं कंपनी सेल करते. बघा, आपण सेलवर नजर टाकूयात. इथं बघू सेल मार्च 2012चा सेल आपल्या नजरसमोर दिसतो. मार्च 2012पासून सुरुवातीला बघा मित्रांनो, या कंपनीनं एक 5 करोडचं सेल केलेला होता सुरुवातीला. नंतर 2013मध्ये, एक मिनिट, हां बघा, आपण सेलचा जर विचार केला तर 5 करोड सुरुवातीला, नंतर 6 करोड, नंतर 39, 11 करोड, 11 करोड आणि 29 करोड, 29 करोडहून डायरेक्ट 43 करोड, 28, 40 करोड, 58 करोड आणि 72 करोड आणि 102 करोड. मित्रांनो, मार्केट कॅप खूप छोटे आहे या कंपनीचं. या कंपनीनं एवढे नंबर त्यांना व्यवस्थित ठेवलेले आहेत. इथल्या छोट्या कंपनीमध्ये खूपच वोलेटाईल होते, पण या कंपनीनं चांगल्या पद्धतीनं आपले नंबर दाखवत आहेत. सेलमध्ये चांगल्या पद्धतीची इन्क्रीज करत आहे कंपनी. आणि नेट प्रॉफिटचा जर विचार करूया तर 1 करोड, 1 करोड, 4 करोड, 6 करोड, 3 करोड, 4, 5, 7 आणि 10. खूप छोटी कंपनी तरी पण आपल्या नंबरला मेंटेन करते कंपनी मित्रांनो. बघा, आपण या कंपनीचं जर बॅलन्स शीटवर जर एक वेळेस विचार केला, नजर जर टाकली तर आपल्या नजरसमोर दिसू शकते या कंपनीवर कर्ज वगैरे कशा पद्धतीचं आहे आणि या कंपनीचा रिझर्व कसा आहे. बघा, आपण या कंपनीवर जर कर्जाचा विचार केला तर मित्रांनो 23 करोड या कंपनीवर कर्ज आहे, 23 करोड कंपनीवर कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व अवेलेबल किती आहे, 48 करोड रिझर्व यांच्याकडे. बघा, रिझर्वच्या तुलनेत कंपनीवर कर्ज कमी आहे आणि हे रिझर्वच्या तुलनेत कंपनीवर कर्ज कधीही कमीच असावा. रिझर्व यांच्याकडे 48 करोड रिझर्व आहे आणि 23 करोड या कंपनीवर कर्ज आहे. पण महत्त्वाचा एक परत एक पॉईंट राहिला आपला की इन्व्हेस्टर लोक या कंपनीमध्ये कशा पद्धतीचे आहेत. इन्व्हेस्टर लोकांची लय महत्त्वाची गोष्ट आहे. बघा, इन्व्हेस्टर कशा पद्धतीने, प्रमोटरकडे किती होल्डिंग आहे मित्रांनो, 73% प्रमोटरकडे होल्डिंग आहे आणि पब्लिककडे फक्त 26% आहे, म्हणजे 70पेक्षाही जास्त पर्सेंट या कंपनीच्या प्रमोटर मालकाकडे आहे आणि 26% फक्त पब्लिककडे. मित्रांनो, मागील काही वेळेस मागच्या 2022ला या कंपनीची एका प्रमोटरकडे किती होल्डिंग होती? 73.52% आणि आता कंपनीच्या प्रमोटरनं होल्डिंग आपली थोडी वाढवलेली आहे. नक्कीच या प्रमोटरची होल्डिंग वाढली आहे, याचा अर्थ यांना काहीतरी भरोसा आहे या कंपनीवर, या कंपनीमध्ये बिझनेसवर काहीतरी विश्वास असावा, तेव्हा त्या कंपनीमध्ये यांना प्रमोटरने आपली होल्डिंग वाढवलेली आहे. मित्रांनो, नक्कीच काहीतरी पोटेन्शियल आहे. खूप कंपनी छोटी आहे पण बिझनेस या कंपनीचा खूप मोठा आहे. हायवे बिझनेस या कंपनीचा दिसून येतो. बघा मित्रांनो, आपण साईटवर आलेलो आहोत आणि या साईटवर आल्याच्या नंतर आपल्या नजरेसमोर दिसते. बघा या कंपनीचे काम किती मोठं आले आहेत. बघा, ही कंपनी लाईनचं काम करते, मॅन्युफॅक्चरिंगसुद्धा करते आणि लाईन ओढण्याचंही काम करते. या कंपनीचा अशा पद्धतीचा बिझनेस आहे. बघा, इथली छोटी कंपनी 1000 फक्त या कंपनीचं मार्केट कॅप आहे आणि या कंपनीचे काम बघा किती मोठं आले आहेत. या कंपनीला 1000 कंपनी मार्केट कॅपच्या कंपनीला जर अशा मोठाल्या जर ऑर्डर मिळाल्या तर नक्कीच आणखीन खूप वाढण्याची शक्यता आहे या स्टॉकमध्ये. बघा, आपण बघू शकतो काही दिवसामध्येच या कंपन्या 4 वर्षामध्ये जर 4000% मिळाले या कंपनीला तर आणखीन किती वाढण्याची शक्यता आहे. आणखीन तर खूप छोटी कंपनी, आणखीन या कंपनीला खूप मोठं होणं बाकी आहे, कारण की या कंपनीचं काम मोठं आहे आणि मार्केट कॅप खूप छोटे आहे. म्हणजे मार्केट कॅपचा विचार जर केला तर कंपनी आणखीन खूप छोटी आहे, पण या कंपनीचं काम मोठं आहे. हायवे बिझनेस या कंपनीचा, आणखीनही या कंपनीमध्ये या स्टॉकमध्ये पोटेन्शियल आहे, आणखीनही या स्टॉक वाढण्याची खूप शक्यता आहे. मित्रांनो, आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. हां बघा मित्रांनो, हा खूप छोटा आहे आणि आता कोणीतरी म्हणू शकते की सर हा तर स्टॉक खूप वर गेलेला आहे, ऑलरेडी वाढलेला आहे. वाढलेला नाही आहे हा स्टॉक. चार्टमध्ये जरी वाढलेला दिसत असेल आपल्याला तरी मार्केट कॅप या कंपनीचं खूप छोटं आहे. कारण मार्केट कॅप फक्त 1000 करोड मार्केट कॅप, आणखीन या कंपनीला खूप मोठं होणं बाकी आहे. बघा मित्रांनो, आपणाला जर 3 आणि 4 वर्षामध्ये जर 4000% मिळत असतील, एक 10,000 रुपयाच्या अमाऊंटला ही कंपनी जर 4 लाखपर्यंत मिळून देत असेल तर आपण विचार करू शकतो 20,000 जर आपली अमाऊंट असती तर आज या कंपनीला 8 लाख बनवली असते मित्रांनो. बरोबर आहे, हे लक्षात येणं गरजेचं आहे. या कंपनी मार्केट कॅप छोट्या कंपनीकडे लक्षात येणं गरजेचं आहे आणि या कंपनीचा बिझनेस बघणं गरजेचं आहे. इथली छोटी कंपनी आणि इथल्या कमी दिवसामध्ये इथले जास्त रिटर्न कशी मिळू शकते, तर कंपनीचा बिझनेस बघू शकतो आपण. कंपनीचा बिझनेस हायवे बिझनेस आहे, बिझनेस कंपनीचा मोठा आहे. एक छोटी छोटी चांगल्या चांगल्या जर ऑर्डर या कंपनीला आणखीन जर मिळत गेल्या तर आणखीन खूप या कंपनीला मोठं होणं आहे, कारण की कंपनी खूपच छोटी आहे सध्या आणि कंपनी रिस्क पण असू शकते या कंपनीमध्ये. तर आपल्याला अशा पद्धतीनं आपलं कॅपिटल इन्व्हेस्टमेंट करायचं मित्रांनो, की जास्त आपल्याला फारसं प्रेशर नाही आलं पाहिजे, अशा पद्धतीनं आपण या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आणि मार्केट कॅप छोटी असल्यामुळं आपणही छोटंच अमाऊंट आपली कॅपिटलही आपण छोट्याच पद्धतीनं या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. बघा, आपण सुरुवात करू शकतो एक 5,000पासून 10,000पासून सुरुवात करू शकतो. वाटलंच तर आपण 1,000पासूनही सुरुवात करू शकतो. 1,000 या कंपनीचं शेअरची प्राईज आहे सध्याची, तर आपण एका स्टॉकपासूनही या कंपनीमध्ये सुरुवात करू शकतो. बघा, 1,000 मार्केट कॅप आहे, आपली 1,000 रुपयाची इन्व्हेस्टमेंट जर आज केली ही ज्या दिवशी कंपनी 10,000 कंपनीचं मार्केट कॅप होईल तेव्हा आपले 10,000 आपली अमाऊंट वाढेल आणि आणखीन ही कंपनी जसं जसं आपलं मार्केट कॅप वाढवत जाईल तशी आपली अमाऊंट ही सुद्धा आपली वाढत वाढत जाणार आहे. मित्रांनो, मला एक असं क्वेश्चन येतो की सर, कमी कमी प्राईसचे शेअर का शेअर करत नाहीत? कमी प्राईसचे मित्रांनो, कमी प्राईसचे जर पेनी शेअर जर केले तर त्या कंपनीचं काय होते, फंडामेंटल चांगला दिसत नाही, बरोबर आहे. कमीही खूप असतात, पैशामध्ये कमी 1 रुपयाचा 2 रुपयाचे स्टॉक असतात, पण त्यांचे फंडामेंटल चेक चांगल्या पद्धतीनं फंडामेंटल त्याचे काम नसतात करत किंवा ते एक बिझनेस चांगले नसतात, तर त्यामुळे ते आपण कमी कमी शेअरची प्राईज असणं किंवा जास्त असणं याच्यावर काही डिपेंड नाही. शेअर कमी छोट्या अमाऊंटचाही जरी घेतला आणि मोठ्या अमाऊंटचा जरी घेतला तर आपणाला पर्सेंटेजमध्ये रिटर्न मिळतो, आपणाला टक्केवारीमध्ये रिटर्न मिळतो, ना की त्या अमाऊंटवर, बरोबर आहे मित्रांनो. तर आपणाला छोटा असो किंवा मोठ्या असो प्राईज, आता इथे 1000 रुपयाची जर एक क्वांटिटी मिळत असेल तरी चालते तुम्हाला, ना की 100-100 रुपयाचे 10 स्टॉक घेणे काय आणि 1000 रुपयाचा एक स्टॉक घेणे काय, बरोबर आहे. आपणाला हे आपल्या अमाऊंटवर पर्सेंटेज न आपल्याला रिटर्न मिळत असतात, तर त्याचा जास्त न विचार करता आपणाला 1000 रुपयाचा आपण एकही स्टॉक घेऊन या अशा कंपनीमध्ये चालू शकतो. मित्रांनो, खूप चांगला पद्धतीचा स्टॉक आहे आणि छोटा बिझनेस आहे. या कंपनीचा बिझनेस मोठा आहे पण कंपनीचं मार्केट कॅप छोटे आहे, म्हणजे कंपनी छोटी. या कंपनीला जसे ऑर्डर मिळतील तर आणखीन ही कंपनी खूप भयानक वाढण्याच्या मार्गावर आहे मित्रांनो, खूप वाढू शकते आणखीनही सुद्धा. आपण अशा कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजेत, चांगल्या पद्धतीनं इन्व्हेस्टमेंट करू शकतो. प्रमोटरही या कंपनीमध्ये आपली होल्डिंग वाढवत आहेत, बरोबर आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की मित्रांनो कळवा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत आपण जय हिंद, जय महाराष्ट्र.